नमस्कार मित्रांनो, मी दीपक होले, कोकण सफर या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचा रात्रीचा स्वागत करत आहे कणकवलीत. तर मित्रांनो, आपल्या कणकवलीमध्ये रेल्वे स्थानक मस्तपैकी असा सुधारलेला आहे. बघा, माझ्या पाठी रेल्वे स्टेशन आहे बघा. अतिशय सुशोभीकरण केलेलं आपला कणकवलीचा रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, आपल्या कणकवलीमध्ये अतिशय असा सुंदर असा कणकवलीचा डेव्हलप केलेला रेल्वे स्थानक या पाहू शकता. हात जोडलेले दोन, कोकण रेल्वे सादर सेवा म्हणून लिहिलेलं आहे बघा. आणि इकडे बघा ह्या तर मित्रांनो, आपल्या कणकवलीचा रेल्वे स्थानकाच्या मध्ये गार्डन बिर्डन केलेला सुशोभीकरण बघा बघा. तर मित्रांनो, या साईडला गार्डन आहे बघा. अतिशय सुंदर असं आपल्या कणकवलीमध्ये सुशोभीकरण केलेलं आहे रेल्वे स्थानकाचं. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन आहे बघा. आणि इकडे प्राणी दाखवलेले आहेत बघा. हे जिराफ हा, गौरेडो आहे बघा. हे सेल्फी पॉईंट आहे बघा कणकवलीचं. तर मित्रांनो, आपली अतिशय सुंदर अशी कणकवली रेल्वे स्थानक हा. चला, तुमका पुढे दाखवत आहे. या साईडला रेल्वे स्थानक, एक छोटासा मंदिर पण बांधलेला आहे बघा. एअरपोर्ट टाईप केलेला विमानतळागत.
ही गोगल गाय आहे बघा, हे गार्डन टाईप केलेला. तर या साईडला इकडे बघा रेल्वे स्थानक आणि इकडे मंदिर आहे. अतिशय सुंदर असा आपला कोकण आहे, रेल्वे स्थानक आहे बघा.
हाय दिप्या, माझा एक फोटो काढ.
पांड्याकडे ते
नाही, चुप, भारी बनवलं. इकडे आपण गेलो.
तर मित्रांनो, इकडे पाटी आहे बघा, फुला मंदिराच्या जवळ साईडने फुलं लावलेली आहे. आणि इकडे कणकवली आपल्या रेल्वे स्टेशन आहे बघा. हे बघा, माझ्या मागे बघा, अतिशय सुंदर अशी कणकवली आपला रेल्वे स्टेशन वाटतं. परत परत ताच सांगतोय मी तुमका. आणि आता मी दाखवतो आपल्या प्लॅटफॉर्मकडे जाऊ का. हे बघा, नाही बघा, इकडे वरती जाऊ प्लॅटफॉर्मकडे. आणि या तिकीट घर आहे बघा, ही लाइटिंग. आणि पार्किंगसाठी इकडे रिक्षासाठी गेलेला आहे बघा. या साईडला पॅसेज खूप मोठं गेलं आणि जुन्या रेल्वे स्टेशन होतं त्याच्यापेक्षा आता खूप मोठा आहे. या साईडला रिक्षासाठी पार्किंग आहे, फोर व्हीलरसाठी त्या बाजूला. आणि आपल्या कणकवली तालुका आहे बघा. कणकवलीमध्ये काय काय आता आपण दाखवलेला, देवगड, कणकवली तालुका, मालवण, वैभववाडी. आपल्या कणकवलीत प्रसिद्ध असलेला भालचंद्र बाबा, त्याच्यानंतर स्वयंभू मंदिर, त्यानंतर सावडाव धबधबा आणि फोंडा घाट. हे बघा आपलं फोंडा घाट. तर आहे खूप बघण्यासारखे आहे याच्यात. आणि त्या साईडला बस स्टॉप पण आहेत बससाठी, दोन बस स्टॉप बनवलेले आहेत.
सेल्फी पॉईंट कणकवलीतलो आहे बघा. मी आता सेल्फीच दाखवतो तुमका. तर मित्रांनो, इकडे घसरगुंडी आहे बघा आणि पारकारनी तो नातू बघा घसरगुंडीत नाही आता. तर मी फोन लाव, कशा करता याच्यावर फोन लावता. तर मित्रांनो, इकडे बसस्थानक आहे बघा बसासाठी आणि बस येता इकडनं. ह्यो एक बस स्टॉप हा आणि तो दुसरो एक आहे बघा या बाजू. तर मित्रांनो, मी आता येईल कणकवली रेल्वे स्टेशनला. कणकवली रेल्वे स्टेशनचा सुशोभीकरण बघू. अतिशय सुंदर असा आपला कणकवली सुशोभीकरण केलेला रेल्वे स्टेशनचा. तर चला, तुमका मी आता रेल्वे स्टेशन दाखवतोय. तर आमचा रेल्वे स्टेशन बघून झालेला आणि आता मी चालला बाजारात, गाडीत डिझेल भरूचा पंपावर. टिकू चला. पुढे गाडी बघ. तर मित्रांनो, पिझ्झा येलो आहे बघा. तर मित्रांनो, इकडे आपण बर्थडे पण साजरा करू शकता बघा.